नमस्कार, मी Dr. Rahul Bharad आपल्या सर्वांचं स्वागत करतो काल मला आयुष्याने काय शिकवले या चर्चासत्रामध्ये. आज जेव्हा मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तेव्हा एकोणावीस डिसेंबर दोन हजार तेवीस तारीख आहे आणि अठरा तारखेने मला आयुष्याने काय शिकवले याबद्दल मी चर्चा करणार आहे. आमच्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये फार पूर्वीपासून आरोग्यसेवा अत्यंत अद्ययावत उपलब्ध आहेत. गेल्या काही वर्षांपासून शहरामध्ये पीडियाट्रिक कार्डिओलॉजी म्हणजे बालरोग तज्ज्ञांमधले हृदयरोग तज्ज्ञ स्पेशालिस्ट जे असतात यांची उपलब्धता झालेली आहे. लहान बाळांना जन्मजात बऱ्याच बाळांना हृदयाचे आजार असतात. जन्म या जन्मजात आजारां आजारांचं जर वेळेवर निदान झालं तर आणि लवकर जर त्यांना ट्रीटमेंट भेटली तर कितीतरी बाळांचं आयुष्य सुखकारक होऊ शकतं. <clears throat> काही वर्षांपूर्वी जेव्हा पीडियाट्रिक कार्डिओलॉजी ही ब्रांच तेवढी इव्हॉल्ड नव्हती तेव्हा पेशंटला, आमच्या शहरातल्या पेशंटला मुंबई, पुणे अशा ठिकाणी जावं लागायचं पुढच्या उपचारांसाठी आणि निदानासाठी सुद्धा. पण जसे जसे डॉक्टर्स वेगवेगळ्या फील्डमधले किंवा even paediatric sub specialities, super specialities वाढत गेल्या <clears throat> तसं पेशंट्सला त्याचा फायदा होत गेला. काल आमच्या संजीवनी चिल्ड्रन्स हॉस्पिटल, जिथे मी मागच्या आठ वर्षापासून बालरोग तज्ज्ञ म्हणून काम आहे, तिथल्या आमच्या PediatricCardiologist डॉक्टर दीपक मारकवाड यांनी जवळपास गेल्या तीन वर्षामध्ये पाच हजार इको पूर्ण केले. कितीतरी पेशंट्स त्यांच्या त्या इको आणि त्यानंतर भेटलेल्या ट्रीटमेंटमुळे चांगले झाले. काल ती बातमी वर्तमानपत्रामध्ये प्रकाशित झाली, त्याबद्दल मी काल काय चांगलं शिकलो याबद्दल मी या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा ते जाणून घेण्यासाठी. कालच्या दिवसभरातली सर्वात महत्त्वाची न्यूज ही फ्रान्समधली आहे. फ्रान्समधलं एक दक्षिण फ्रान्समधलं एक राज्य आहे, डॉर्डॉइन त्याचं नाव आहे. हे डॉर्डॉइन राज्य हा भाग यासाठी प्रसिद्ध आहे की तिथे खूप जुन्या पुरातन लेण्या आहेत. या लेण्यांमध्ये Cave Art म्हणजे लेण्यांमध्ये मधली कला, तिथल्या वेगवेगळ्या भिंतींवर वेगवेगळे चित्र अजूनही आहेत. हे खूप जुने चित्र आहेत. आता पहिल्यांदा CarbonDating द्वारे कार्बन असलेले त्या केव आर्टचा शोध लावला वैज्ञानिकांनी. काय ती बातमी आहे त्याबद्दल जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आणि कालच्या दिवसभरातली सर्वात ट्रेंडिंग न्यूज ही जे एन वन व्हेरियंटबद्दल आहे. आपल्याला माहिती आहे की गेल्या तीन चार वर्षांपासून संपूर्ण जग हे कोविड आणि कोविडशी रिलेटेड व्हेरियंटबद्दल चांगलंच आता सर्वांना माहिती झालंय. आता नवीन एक व्हेरियंट आला आहे जे एन वन. त्याचा पहिला पेशंट केरळ राज्यामध्ये सापडलाय. <clears throat> काहीही पॅनिक होण्याची गरज नाही, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट. त्यासाठी काय आवश्यक प्रिकॉशन्स घेतले पाहिजे याबद्दल सेंट्रल हेल्थ मिनिस्ट्रीने काही गाईडलाईन्स दिल्या आहेत स्टेटसाठी आणि सेंट्रल गव्हर्नमेंटसाठी. त्या काय आहेत आणि कशी आहे सध्या कोविडची परिस्थिती आपल्या देशामध्ये याबद्दल मी या व्हिडिओच्या शेवटी ट्रेंडिंग न्यूज सेक्शनमध्ये डिस्कस करणार आहे.
जसं मी सुरुवातीला सांगितलं, गेल्या काही वर्षांमध्ये आमच्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये PediatricCardiologist प्रॅक्टिस करतायत. पीडियाट्रिक कार्डिओलॉजी ही खूप नवीन ब्रांच आहे. अगदी काही दशकांपूर्वी त्या ब्रांच इव्हॉल्व ती झाली आणि पीडियाट्रिक करून ज्यांना कार्डिओलॉजीमध्ये इंटरेस्ट आहे असे डॉक्टर्स इथे प्रॅक्टिसमध्ये उतरू लागले. शहरामध्ये आमच्या जे काही PediatricCardiologist आहेत ते सर्व माझे चांगले मित्र आहेत. आमच्या संजीवनी चिल्ड्रन्स हॉस्पिटल येथे सुद्धा गेल्या तीन वर्षांपेक्षा जास्त काळापासून डॉक्टर दीपक मारकवाड हा माझा चांगला मित्र PediatricCardiologist म्हणून कार्यरत आहे. <clears throat> खूप बाळ असतात ज्यांना A S D, V S D, T G A, T A P V C अशा अनेक आजारांना, जन्मजात आजारांना सामोरं जावं लागतं. यातल्या काही आजारांचं निदान <clears throat> बाळ गर्भात असताना करता येत असतं आणि काहींना जन्मानंतर काही त्रास झाल्यानंतर त्यांचा इको करून त्यांच्या त्या वेगवेगळ्या तपासण्या करून त्याचं निदान केलं जातं. PediatricCardiologist हॉस्पिटलमध्ये असणं ही खूप मोठं ॲसेट आहे असं माझं पर्सनल मत आहे. <clears throat> आमच्या हॉस्पिटलमधले डॉक्टर दीपक मारकवाड यांनी गेल्या तीन वर्षामध्ये पाच हजारपेक्षा जास्त इको केले. त्यातल्या प्रत्येक पेशंटचा डिटेल जो काही डेटा आहे त्याने तो त्यांनी तो सेव्ह केलेला आहे. त्याबद्दल वेगवेगळे पब्लिकेशन्स त्यांनी केले. या भविष्य या पुढेही ते भविष्यामध्ये बरेच पब्लिकेशन्स त्याबद्दल करतील. बेसिकली पेशंटसाठी ही खूप मोठी गोष्ट आहे आणि हॉस्पिटलसाठी ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण पेशंटला आमच्याच हॉस्पिटलमध्ये जे पेशंट आहेत त्याच पेशंटला फायदा होतो असं नाही. दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये एखादा पेशंट ॲडमिट असेल तिथेही जाऊन PediatricCardiologist आमचा तिथे जाऊन इको करू शकतो किंवा त्या पेशंटला ज्यांच्याकडे त्या सुविधा नाही आहेत इकोच्या, त्या पेशंटला डॉक्टर रेफर करतात आणि आमच्या हॉस्पिटलमध्ये त्या पेशंटचा इको होऊन अगदी वेळेत निदान होतं. असंच एक उदाहरण हल्ली झालं. एक बाळ ज्याला जन बाळ गर्भाशयात असताना त्यांना सांगण्यात आलं की या बाळाला अतिशय दुर्धर आजार आहे, अशुद्ध आणि शुद्ध रक्तवाहिन्यांचं जागा बदली झालेली आहे आणि त्यामुळे या बाळाचं जगणं खूप अवघड आहे. जे पालक होते त्यांच्यासाठी ते बाळ खूप प्रेशियस होतं. खूप वर्षांच्या प्रयत्नानंतर त्यांना ती संतती प्राप्त झाली होती आणि गर्भधारण झाली होती. त्यांना बऱ्याच डॉक्टरांनी सुद्धा इतक्या सिव्हिअर आजारामुळे ती प्रेग्नन्सी कंटिन्यू करू नका असा सल्ला दिला होता. त्या प्रेग्नंट लेडीचं अँटीनेटल Diagnosis करून त्यांना व्यवस्थित सांगणे की नाही, जर या बाळाला योग्य वेळी ट्रीटमेंट भेटली तर हे बाळ ठणठणीत होऊ शकतं, फक्त तुमची योग्य वेळी जन्मानंतर बाळाच्या या ऑपरेशन करण्याची तयारी पाहिजे. ते पालकही तयार झाले. त्या पालकांचं त्या ती तयारी होणं ही खूप महत्त्वाची गोष्ट ठरली. बाळाच्या जन्मानंतर काही दिवसातच त्या बाळाला खूप मोठी सर्जरी करावी लागली, पण त्या सर्जरीनंतर आता बाळ अगदी ठणठणीत आहे. याबद्दलची डिटेल बातमी कालच्या वर्तमानपत्रामध्ये प्रकाशित झाली आणि कदाचित माझ्यासाठी तीच कालची दिवसभरातली सर्वात मोठी शिकवण होती की शहरामध्ये एक चांगले PediatricCardiologist असले, शहरामध्ये जे काही PediatricCardiologist आहेत त्यांच्या सर्वांमुळे आणि स्पेसिफिकली डॉक्टर दीपक मारकवाड जे आमच्या हॉस्पिटलचे PediatricCardiologist आहेत त्यांच्यामुळे हजारो लोकांना त्यांच्या बाळाच्या हृदयासंबंधी असलेल्या आजारांचं योग्य निदान, योग्य वेळी ट्रीटमेंट करणं शक्य झालं आहे. एका चांगल्या डॉक्टरमुळे किती लोकांचं आयुष्य सुखकर होऊ शकतं याचं एक उत्कृष्ट उदाहरण हे ही घटना आहे. आणि कालच्या त्या वर्तमानपत्रामध्ये ती बातमी प्रसिद्ध झाली, त्यामुळे जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांनासुद्धा याबद्दलची माहिती मिळाली. माझ्यासाठी माझ्या आयुष्यातून कालच्या ती सर्वात मोठी शिकवण हीच असणार की दिवसेंदिवस जसे जसे ब्रांचेस नवीन नवीन इव्हॉल्व्ह होत आहेत, म्हणजे लहा काही वर्षांपूर्वी पीडियाट्रिक हीच ब्रांच अस्तित्वात नव्हती, पीडियाट्रिक ही ब्रांच मेडिसिनपासून वेगळी झाली आणि बालरोग तज्ज्ञ ही संकल्पना काही दशकांपूर्वी अस्तित्वात आली. आता कितीतरी दिग्गज लोक पीडियाट्रिकमध्ये काम करतात संपूर्ण भारतभर, पूर्ण जगात. नंतर पीडियाट्रिकमधून पुढे काही सब स्पेशालिटीज बाहेर निघल्या, सुपर स्पेशालिटी बाहेर निघल्या. जसं मी नवजात शिशु तज्ज्ञ आहे, म्हणजे एन I C U काचेतले बाळांचा डॉक्टर किंवा पहिल्या एक महिन्याच्या बाळांचा डॉक्टर, तशा पीडियाट्रिकमध्ये दुसरे ब्रांचेस निघल्या, paediatric neurology, paediatric hepatology, paediatric gastroenterologist, paediatric cardiologist. या सर्व ब्रांचेसचं महत्त्व त्या त्या ठिकाणी असतं जेव्हा एखादा क्रिटिकल पेशंट जो सर्वसामान्य ट्रीटमेंट किंवा सर्वसामान्य निदान पद्धती जी असती त्यामुळे जर तो चांगला होत नसेल तर त्याला सुपर स्पेशालिटी ट्रीटमेंटची आवश्यकता असते. आणि आता सुपर स्पेशालिस्ट चांगले सुपर स्पेशालिस्ट प्रॅक्टिसमध्ये आलेत, त्याचा फायदा पेशंटला जसा होत चालला आहे तसं तसं चांगले रिझल्ट्स भेटत आहेत, चांगल्या गोष्टी शहरामध्ये घडत आहेत ज्या कधी कल्पनासुद्धा केल्या नसत्या. जर त्या उदाहरणार्थ द्यायचं तर काल जे ज्याबद्दल बातमी प्रकाशित झाली त्या पेशंटला जर त्याने योग्य वेळी ट्रीटमेंट आणि योग्य वेळी निदान झालं नसतं तर कदाचित काही दिवसांमध्ये जन्मानंतर त्या बाळाचा मृत्यू झाला होता. आता बाळ अगदी ठणठणीत आहे. कालच्या त्या प्रकाशित झालेल्या न्यूजपेपरमधल्या बातमीमध्ये सुद्धा त्या बाळ, त्याचे पालक अगदी आनंदित होते. आणि ते एकच उदाहरण नाही, असे कितीतरी उदाहरणं त्या दिवशी जेव्हा त्या त्यांचं मीडिया इंटरॅक्शन झालं तेव्हा कितीतरी पालक त्यांच्या बाळांसोबत आले होते. प्रत्येक वेळी जो अतिशय दुर्धर आजार आहे त्याचं जर निदान वेळेवर झालं आणि जर त्याला ट्रीटमेंट अवेलेबल असेल, मी डॉक्टर म्हणून ही गोष्ट मान्य करतो की प्रत्येक गोष्टीला लिमिटेशन्स असतात, कोणताही एक डॉक्टर सगळ्याच बाळांचे सगळेच आजार पूर्णपणे बरा करू शकत नाही आणि ते अशक्य आहे. पण जे काही शक्य आहे त्यातलं हायेस्ट पॉसिबल ट्रीटमेंट अवेलेबल होणे, हायेस्ट पॉसिबल Diagnosis लवकरात लवकर होणे आणि करेक्ट Diagnosis होऊन त्या पेशंटला योग्य तो रस्ता दाखवणे ट्रीटमेंटसाठी, ती कुठेही असो, ती ट्रीटमेंट शहरात असो किंवा आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरात असो, पुण्यात असो, मुंबईत असो किंवा अन्य कुठे असो, त्याला काय ट्रीटमेंट अवेलेबल आहे यासाठी त्या पेशंटने डॉक्टरांकडे पहिले जाणं गरजेचं आहे. आपल्या मनात फक्त शंका ठेवून किंवा माझ्या बाळालाच हा त्रास का झाला असा विचार न करता त्या पेशंटने योग्य ठिकाणी जाणे आणि तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणे, म्हणजे त्या पेशंटच्या पालकांसाठी ती किती मोठी गोष्ट आहे, ज्यांच्यासाठी ज्यांनी ते बाळ कदाचित जगेल की नाही असा प्रश्न त्यांच्या मनात असताना त्यांनी जे काही सांगितला सल्ला त्या त्या सल्ल्यानुसार सगळे उपाययोजना केल्या, सगळ्या तपासण्या केल्या, ट्रीटमेंट केली आणि आज बाळ काही महिन्यांचं अतिशय ठणठणीत त्या ऑपरेशननंतर झालेलं आहे. हे एक उदाहरण झालं, पण या उदाहरणासारखे मला माहिती आहे की लाखो करोडो उदाहरण असतील ज्यांना योग्य वेळी ट्रीटमेंट भेटणं गरजेचं. त्यामुळे सर्वात महत्त्वाची गोष्ट की डॉक्टरांनी जो काही सल्ला दिला त्याला व्यवस्थित समजून घेणे, तुमच्या मनातील सगळे डाऊट क्लिअर करणे आणि मग डॉक्टरांचा सल्ला जर फॉलो केला तर अशा तज्ज्ञ डॉक्टरांचा समाजासाठी, देशासाठी खूप फायदा होऊ शकतो, संपूर्ण जगासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. तुमचं याबद्दलचं काय मत आहे मला नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कालच्या दिवसभरातली सर्वात महत्त्वाची न्यूज वाचण्यात आली ती France मधली आहे. आपण कदाचित हा ही टर्म ऐकली असेल. France मध्ये केव पेंटिंग किंवा CaveArt हा एक नवीन कन्सेप्ट किंवा खूप चर्चेला जाणारा नवीन कन्सेप्ट आहे. CaveArt म्हणजे France मधला एक छोटासा भाग आहे, डॉर्डॉइन त्याला म्हणतात. डॉर्डॉइन या भागामध्ये जवळपास दोनशे लेण्या आहेत. आपल्याला माहिती आहे छत्रपती संभाजीनगरच्या जवळच वेरूळ लेण्या आहेत, अजंठा लेण्या आहेत आणि या लेण्या कितीतरी हजारो वर्षांपूर्वी तिथे जेव्हा लोक राहत होते तिथल्या लोकांच्या राहणीमानाचे अजूनही ठसे या लेण्यांमध्ये सापडतात. तसाच काहीसा भाग France चा या डॉर्डॉइन भागामध्ये आहे. यामध्ये दोनशे लेण्यांमध्ये बरेच पेंटिंग्ज आहेत. कितीतरी जवळपास बारा ते सतरा हजार वर्षांपूर्वी जेव्हा तिथे लोक राहत होते त्या लोकांनी त्या काळी लेण्यांमध्ये राहत असताना जे काही पेंटिंग्स काढल्या, जे काही कला दाखवली स्वतःची, ती त्या लेण्यांमध्ये अजूनही आहे. इथल्या काही लेण्या इतक्या सुरक्षित केलेल्या त्या युनो यु युनेस्कोने हेरिटेज साईट म्हणून डिक्लेअर केलेल्या, त्यामुळे तिथे कोणीही सा सर्वसामान्य व्यक्ती किंवा इव्हन ऑथॉरिटीसुद्धा नेहमी जाऊ शकत नाही आणि तिथले सॅम्पल्स घेऊ शकत नाही. तिथल्या वैज्ञानिकांनी आता एक नवीन शोध लावला आहे. त्यांनी पहिल्यांदा कार्बन बेस्ड डेटिंग तिथल्या लेण्यांमधल्या पेंटिंगची केली आहे.
आतापर्यंत जे काही Cave Art होतं किंवा लेण्यांमधली जी काही कला होती ती आयर्न, मॅग्नीज ऑक्साईड यासारख्यानी भरलेली होती, पण आता कार्बन बेस्ड डेटिंग त्याची केलेली आहे. याबद्दलची डिटेल माहिती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी शेअर करेल. तुम्हाला जर जास्त जाणून घ्यायचं असेल तर त्यावर नक्की क्लिक करा. ही खूप इंटरेस्टिंग बातमी आहे. या केव आर्टचा फायदा काय जर आपण असा विचार केला तर त्याचं महत्त्व की Cave Art आपल्याला त्या काळात घेऊन जातं जेव्हा तिथले व्यक्ती गुहेमध्ये राहत होते, त्यांचं कसं राहणीमान होतं. बिसॉन नावाचा एक प्राणी आहे, B I S O N, bison केवसुद्धा यातल्या काही लेण्यांना म्हटलं जातं. या बिसॉन केव्समध्ये बऱ्याच प्राण्यांची चित्र आहेत, त्यामध्ये हरिण झाले किंवा तेव्हा त्या काळचे जसे काही प्राणी होते, काही प्राणी मानव आणि दुसऱ्या प्राण्यांचं मिक्सचर असे सुद्धा चित्र तेव्हा आहेत. त्यांनी वापरलेले तेव्हाचे अवजारांचे फोटो आहेत. यातून आपल्याला खूप चांगली माहिती त्या काळच्या लोकांच्या राहणीमानाबद्दल कळू शकते. त्याबद्दल जाणून घेणं हे एका उत्स म्हणजे उत्साही आणि चिकित्सक व्यक्तीचं लक्षण आहे असं आपण म्हणू शकतो. तुम्हाला तुम्ही नक्की त्याबद्दलची जास्त जा माहिती घ्या. काय नवीन सापडले आणि याचा भविष्यामध्ये काय फायदा होऊ शकतो, म्हणजे CarbonDatingचा या पेंटिंगचा अभ्यास केल्यानंतर भविष्यामध्ये सुद्धा जिथे कुठे अशा पेंटिंग्ज असतील पुरातन काळापासूनच्या, त्याचं CarbonDating करता येईल. त्याबद्दलचा रिसर्च पेपर त्यांनी पब्लिश केला आहे. तो आता ती बातमी आत्ताची आहे. जवळपास एक दोन वर्षांपूर्वी त्याचा शोध लावला आहे आणि त्याचं पब्लिकेशन आत्ता झालं आहे. तुम्ही नक्की त्याबद्दल जास्त जाणून घेण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ते लिंकवर क्लिक करा. कालची सर्वात ट्रेंडिंग न्यूज ही कोविडबद्दलची आहे, कोविड व्हेरियंटबद्दलची आहे. दोन तीन वर्षांपूर्वी जर कोणी कोविडचा नवीन व्हेरियंट आला अशी बातमीबद्दल डिस्कशन केलं असतं तर प्रत्येकाच्या अंगावर काटा आला असता आणि प्रत्येकजण प्रत्येकजण घाबरलं असतं. पण आता तशी परिस्थिती नाही आहे, कारण आता आपण कोविडच्या व्हेरियंटसोबत एकरूप झालोय. कोविड त्याचे त्याचे व्हेरियंट्स बनवतोय, जे त्याची नॅचरल सायकल आहे. आता आपण त्यांनी पॅनिक होत नाही आणि कोविडचं प्रमाणसुद्धा खूप नाही आहे. त्यामुळे रिसेंटली ज्या काही बातम्या आल्यात की भारतामध्ये कोविडच्या केसेस वाढल्यात किंवा कोविडच्या केसेस सापडल्या आहेत, त्याबद्दल पॅनिक होण्याची गरज नाही. आणि तीच गोष्ट सेंट्रल हेल्थ मिनिस्ट्रीनी राज्यांना सांगितली आहे. फक्त जे काही आवश्यक प्रिकॉशन्स आहेत ते घेणं गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलं आणि जे काही अपेक्षितच आहे. जी एन वन नावाचा एक व्हेरियंट आला आहे कोविडचा, त्याची पहिली केस केरलामध्ये सापडली आहे. या केरलामध्ये नवीन नवीन कोविडचे व्हेरियंट सापडतात ही काही नवीन गोष्ट नाही, कारण यापूर्वीसुद्धा केरलामध्येच सुरुवातीला कोविडचे पेशंट्स आले होते. पण आता आपण सर्वच जण म्हणजे जे काही व्हिडिओ बघतायत त्यांना सर्वांनाच माहीत असेल की यापूर्वी गेल्या तीन चार वर्षांमध्ये आपण आता कोविड काय आहे, कोविडबद्दल काय प्रिकॉशन घेतले पाहिजे, कोविडपासून आपली स्वतःची काळजी कशी केली पाहिजे याबद्दल भरपूर चर्चा झाली आहे, भरपूर व्हिडिओज त्याबद्दलचे आहेत, सर्वच लोकांना जवळपास त्याबद्दल डिटेल माहिती आहे. त्यामुळे जे काही सिम्पल मेजर्स तुम्ही आतापर्यंत घेत आलात ते सिम्पल मेजर्स तुम्ही यूज करणं चालू ठेवा. कोणत्याही या नवीन न्यूजमुळे पॅनिक होण्याची बिलकुलच गरज नाही असं माझं प्रामाणिक मत आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला जास्त डिटेल त्याबद्दल वाचायचं असेल तर मी या व्हिडिओची डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक शेअर करील. पण सांगायचं तात्पर्य, ती जरी ट्रेंडिंग न्यूज असली किंवा कोविडचा नवीन व्हेरियंट शब्द ट्रेंडिंग असला किंवा जी एन वन जर तुम्हाला काही डाऊट असला तर तुम्ही त्याबद्दल फक्त वाचा, कुठेही तुमचं रुटीन डिस्टर्ब करण्याची गरज नाही. प्रिकॉशन्स घेणं, योग्य ती काळजी घेणं हे चालूच राहील. सेंट्रल गव्हर्नमेंटने इवन स्टेट गव्हर्नमेंटला सुद्धा सांगितलं की इन्फ्लुएन्झा लाईक इलनेसेस जे काही असतील त्यांनासुद्धा तुम्ही रिपोर्ट करा किंवा सिव्हिअर ॲक्यूट रेस्पिरेटरी इलनेसेस जे असतील त्यांनासुद्धा तुम्ही रिपोर्ट करा. जी त्यांची रुटीन स्टँडर्ड प्रोसिजर आहे त्यामध्ये कुठेही बदलाव करायची गरज नाही. तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला याबद्दल नक्की घेऊ शकता. स्वतःला फ्लूपासून कसं वाचवता येईल याबद्दल तुम्ही त्यांच्याशी डिस्कस करू शकता. गरज असल्यास तुम्ही फ्लूची लससुद्धा घेऊ शकता, ज्यामुळे कॉमन फ्लू तुम्हाला इन्फ्लुएन्झापासून तुम्हाला प्रोटेक्शन भेटेल. आजच्या पुरते एवढंच. तुम्हाला जर हे व्हिडिओज आवडत असतील आणि ह्या व्हिडिओजमुळे तुमच्या आयुष्यामध्ये काही ना काही नवीन नॉलेज ॲड होत असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.